स्थितीमुळे तापमानात चढउतार होतोय आणि राज्यात सगळ्याच ठिकाणी सध्या कडाक्याच्या थंडीची प्रतीक्षा आहे. 2 ते 3 दिवसात राज्यात सगळीकडे कोरड्या हवामानाची स्थिती निर्माण होणार आहे. ही प्रतीक्षा लवकरच संपेल. दरम्यान आज मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भामध्ये तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे. विदर्भात काही ठिकाणी दाट धुकं पडणार असल्याचा अंदाज हवामान विभागानं व्यक्त केला आहे. गेल्या काही दिवसांपासून कांद्याच्या भावात होणारी घसरण आणि कांदा आयात करण्यासाठी घेतलेला निर्णय यामुळे संतप्त झालेले शेतकरी रस्त्यावर उतरले आणि शेतकरी संघटनेच्या नेतृत्वाखाली लासलगाव बाजार समितीच्या मुख्य गेटसमोर आंदोलन करण्यात आलं. संतप्त शेतकऱ्यांनी जोरदार घोषणाबाजी करत विदेशातून कांदा आयात करण्यात येऊ नये, व्यापारी आणि शेतकऱ्यांवर कांदा साठवणुकीबाबत टाकण्यात आलेली मर्यादा उठवण्यात यावी अशी मागणी सुद्धा केली आहे. देशाच्या विविध भागात किरकोळ बाजारात कांद्याचा भाव प्रति किलो मागे 125 ते 150 रुपयापर्यंत पोहोचला. या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारनं अतिरिक्त 12,660 मेट्रिक टन कांदा आयातीसाठी करार केलाय. हा कांदा येत्या 27 तारखेपासून भारतात यायला सुरुवात होणार आहे. शिवाय केंद्रीय एजन्सी MMTC अतिरिक्त 15,000 मेट्रिक टन कांद्यासाठी नवी निविदा काढणार असल्याची सुद्धा माहिती मिळते. सरकारकडून किरकोळ महागाई दराची काल आकडेवारी जाहीर करण्यात आली. ऑक्टोबर महिन्यात 4.62% असलेल्या महागाई दरात वाढ झाली आणि नोव्हेंबर महिन्यातल्या किरकोळ महागाई दर 5.54% पोहोचलाय. याचबरोबर औद्योगिक उत्पादनात घसरण झाल्याची नोंद सुद्धा करण्यात आली आहे. अकोला जिल्हा कारागृहात कैदी चक्क शेती करतात. कारागृहाच्या 53 एकर परिसरातल्या 12 एकरामध्ये कारागृह प्रशासनानं कैद्यांच्या मदतीनं उत्तम शेती केली आहे. या शेतीमध्ये गहू, तूर, पालक, भोपळा, आंबटचुका, शेपू, कोबी, वांगी, मेथी, बीट अशा सगळ्या भाज्या सुद्धा लावण्यात आल्या आहेत. यावर्षी या शेतीमधून तब्बल 6 क्विंटल सोयाबीनचं उत्पादन घेण्यात आलंय. यामुळे शासनाला चांगलाच फायदा होणार असल्याची आशा सुद्धा कारागृह प्रशासनाला आहे. राजकीय घडामोडी बघूयात. भाजपचे सहयोगी खासदार संजय काकडे यांनी पंकजा मुंडेंवर घणाघाती टीका केली आहे. पंकजा मुंडे यांचं गुरुवारचं भाषण सच्चा भाजप कार्यकर्त्याला दुखावणारं आहे. जे मतदारसंघ सांभाळू शकले नाहीत ते आता दौरे काढून काय करणार, असा खोचक सवालही काकडे यांनी केलाय. पंकजा यांनी पक्षविरोधी वक्तव्य करण्याचे उपद्व्याप करायला नको होते, असं सुद्धा काकडे म्हणाले. तर पंकजा मुंडे यांच्या या वक्तव्यावरून पुणे भाजप आणि संजय काकडे आमने सामने आले. भाजपचे सहयोगी खासदार संजय काकडे यांनी पंकजा मुंडे यांच्यावर बोचरी टीका करताच पुणे भाजप शहराध्यक्ष आणि आमदार माधुरी मिसाळ चांगलेच संतापले. त्यांनी काकडे यांच्या जाहीर विधानाचा निषेध केलाय. या निमित्तानं काही बाह्य शक्ती सक्रिय झाल्याचं सुद्धा त्यांनी म्हटलंय. काकडे हे भाजपचे सदस्य नसल्यानं त्यांनी भाजपच्या अंतर्गत बाबींवर बोलू नये असं सुद्धा त्यांनी काकडेंना सुनावलंय. गेल्या अनेक दिवसांपासून आपल्या पक्षावर नाराज असलेले एकनाथ खडसे ही हिवाळी अधिवेशनाच्या वेळेला नागपूरमध्ये असल्याची माहिती मिळते. हिवाळी अधिवेशनाच्या वेळेला यापूर्वी अनेकदा राजकीय उलथापालथी झाल्याचा इतिहास आहे. खडसे यांनी पक्षानं जर विचार केला नाही तर आपल्याला वेगळा विचार करावा लागेल असा इशारा दिला होता. तसं काही करण्याची हीच ती वेळ खडसे साधतायत का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय.
मी परळीत गेलो नसतो तर तीव्रता वाढली असती, अशी प्रतिक्रिया भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील यांनी दिली आहे. सोबतच पक्षविरोधी कारवाई करण्याची गय केली जाणार नाही असं सुद्धा चंद्रकांत पाटील म्हणाले. अनेकांनी मला घाबरवलं, परळीत जाऊ नका, तुम्हाला बोलू दिले जाणार नाही, तुमचा अपमान होईल असं सांगितलं, तरीही मी तिथे गेलो असंही पाटील म्हणाले. ते सोलापूरमध्ये बोलत होते. महाराष्ट्राला गतवैभव मिळवून देण्याचा प्रयत्न करू असं मत विधानसभा अध्यक्ष नाना पटोले यांनी व्यक्त केलंय. मनमाड इथं एका खासगी कार्यक्रमासाठी ते आले होते, त्यावेळी त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी सेना आणि काँग्रेस कार्यकर्त्यांनी त्यांचं उत्साहात स्वागत केलं. मनसेची विभागीय पदाधिकाऱ्यांची बैठक होते. विधानसभा निवडणुकीनंतर पहिल्यांदाच मनसेचे तालुकाध्यक्ष आणि जिल्हा स्तरावर बैठक होते. सुरुवातीला पश्चिम महाराष्ट्र विभागातल्या पदाधिकाऱ्यांची बैठक होणार आहे आणि त्यानंतर उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ आणि कोकण विभागाच्या बैठकी होतील अशी माहिती मिळते. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत युती झाली नाही तर आम्ही स्वबळावर लढू असं विनायक मेटे यांनी म्हटलंय. आगामी जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वाशिम इथं शिवसंग्राम पक्षाच्या कार्यकर्त्या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं आणि या कार्यक्रमानंतर मेटेंनी पत्रकार परिषद घेत आगामी निवडणूक शिवसंग्रामच्या चिन्हावर लढवणार असल्याचं म्हटलंय. नागरिकत्व सुधारणा कायदा राज्यात लागू करण्याबाबत दिल्लीतल्या वरिष्ठ नेत्यांशी बोलू असं काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आणि महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांनी म्हटलंय. हा कायदा संविधानावर आधारित नाही आणि आमचा त्याला विरोध आहे असं थोरात यांनी म्हटलंय. नागरिकत्व दुरुस्ती विधेयक अर्थात कॅब लोकसभेनंतर राज्यसभेत सुद्धा बहुमतानं मंजूर झाला आणि देशभरात आता त्याचे पडसाद उमटत आहेत. हे विधेयक चुकीचं आणि अन्यायकारक असल्याचा आरोप करत मालेगावमध्ये ऑल इंडिया जमियतुल उलेमाए हिंद या संघटनेतर्फे आंदोलन करण्यात आलं आणि केंद्र सरकारचा निषेध करण्यात आला. लोकसभेपाठोपाठ राज्यसभेतही मंजूर झालेल्या नागरिकत्व सुधारणा विधेयकाविरोधात नांदेडमध्ये निदर्शनं करण्यात आली. जमियते उलेमा संघटनेच्या वतीनं या कायद्याच्या निषेधार्थ मोर्चा काढण्यात आला. नंतर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शनं करण्यात आली. हा कायदा रद्द करण्याची मागणी सुद्धा करण्यात आली. आमदार यशवंत माने यांनी रस्त्याच्या निकृष्ट कामामुळे ठेकेदारांना खडे बोल सुनावलेत. निकृष्ट दर्जाच्या रस्त्याबाबत मोहोळचे आमदार यशवंत माने आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. मोहोळ विजापूर महामार्गावर गेल्या अनेक महिन्यांपासून मोठमोठे खड्डे पडलेत. या विरोधात नागरिकांनी अनेकदा आंदोलन करूनही रस्त्याचं काम होत नव्हतं. अखेरीस गेल्या काही दिवसांपूर्वी या रस्त्यावरचे खड्डे बुजवण्याचं काम सुरू झालंय. मात्र या कामाच्या दर्जाबाबत नागरिकांनी तक्रारी केल्यानंतर आमदारांनी स्वतःच या कामाची पाहणी केली. पुण्यातल्या शिवाजीराव भोसले बँक सहकारी घोटाळा प्रकरणी बँकेचे संचालक आमदार अनिल भोसले यांना तात्काळ अटक करण्याची मागणी पीडित खातेदारांनी केली आहे. भोसले यांनी कोट्यवधीचा आर्थिक घोटाळा केल्यानंच बँक दिवाळखोरीत निघाल्याचं कृती समितीचं म्हणणं आहे. सध्या रिझर्व्ह बँकेनं या बँकेवर आर्थिक निर्बंध घातले, त्यामुळे शेकडो खातेदारांच्या कोट्यवधींच्या ठेवी अडकून पडल्या.
कोल्हापूरमध्ये जिल्ह्यातल्या सहकार आणि पोलीस प्रशासनानं 12 सावकारांच्या मालमत्तेवर काल 18 ठिकाणी छापे टाकले. त्यामुळे बेकायदा खासगी सावकारी करणाऱ्यांना चांगलाच दणका बसलाय. 12 सावकारांच्या घर आणि कार्यालयावर हे छापे टाकून झडती घेण्यात आली. दरम्यान एकूण 27 लाखांची रोकड जप्त करण्यात आली. या कारवाईमुळे जिल्ह्यात खळबळ उडाली होती. पुण्यातले प्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक दरोडे जोग यांच्यावर गुंतवणूकदारांच्या फसवणुकीबद्दल गुन्हा दाखल करण्यात आलाय. MPID कायद्यानुसार त्यांच्यावर हा गुन्हा दाखल झालाय. ज्वेलर्सचं दुकान बंद करून निघणाऱ्या व्यापाऱ्याला 3 अज्ञातांनी लुटल्याची घटना कोपरगाव तालुक्यातल्या जवळके इथं घडली आहे. मोटरसायकलवर चाललेल्या महेंद्र कुलकर्णी यांना तिघांनी अडवून मारहाण केली आणि त्यांच्याकडचं रोख रक्कम आणि सोनं घेऊन पोबारा केलाय. त्यांच्याकडे असलेल्या पिशवीतले अंदाजे 15 तोळे सोन्याचे दागिने, 20,000 रक्कम रोख, हिशोबाच्या वह्या आणि मोबाईल चोरट्यांनी लुटून नेलाय. या प्रकरणी कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल केलाय. दागिने उजळून देण्याच्या नावाखाली फसवणूक करण्याचा प्रकार नांदेडमध्ये घडलाय. शहरातल्या कैलाशनगर भागात दिवसा ढवळ्या ही घटना घडली आहे. शशिकला जोशी यांच्या घरी 2 अज्ञात लोकांनी दागिने उजळून देण्याचा आमिष दाखवला आणि त्यानंतर आरोपींनी 1.25 लाख रुपयांचे दागिने घेऊन ते हातचलाखीनं पसार झाले. या प्रकरणी भाग्यनगर पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. लातूर जिल्ह्यात ग्रामीण भागात अवैध दारू विक्रीनं धुमाकूळ घातलाय. उत्पादन शुल्क विभागाच्या कर्मचाऱ्यांनी उदगीर तालुक्यातल्या कवळखेड आणि डोंगर शेळकी इथं धाड टाकली. या धाडीत दारू बनवण्याचं रसायन पोलिसांनी उद्ध्वस्त केले. गेल्या 8 दिवसात अशा प्रकारच्या 20 धाडी टाकण्यात आल्या आहेत. साताऱ्यातल्या महिला डॉक्टरला अनोळखी मोबाईल नंबरवरून खंडणीसाठी धमकीचा मेसेज आल्यानं खळबळ उडाली आहे. 80,000ची खंडणी न दिल्यास डॉक्टरसह कुटुंबियांना शूट करण्याची धमकी सुद्धा यामध्ये देण्यात आली आहे. पोलिसांनी तात्काळ अज्ञाताविरोधात एक गुन्हा दाखल केला आहे. हा नंबर कोणाचा आहे याचा तपास आता पोलीस करतायत. हैदराबाद इथल्या दिशा हत्याकांडानंतर देशभरात मुली आणि महिलांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. मात्र वाशिम जिल्ह्यात अशी घटना घडू नये यासाठी जिल्हा पोलीस दलाच्या वतीनं महिला आणि मुलींसाठी एक विशेष मोहीम सुरू करण्यात आली. रात्री 10 ते सकाळी 5 या वेळेमध्ये जिल्ह्यातल्या महिलांना कुठेही अडचण जर आली तर त्यांनी हेल्पलाईन नंबरवर फोन केल्यास त्यांना घरापर्यंत पोलीस त्यांच्या वाहनामधून सोडणार आहेत. गेल्या काही दिवसांपासून ऊन पावसाच्या वातावरणात जगणाऱ्या सांगलीकरांनी आज गुलाबी थंडी अनुभवली आहे. सांगलीत दाट आणि गर्द धुकं पाहायला मिळतंय. सकाळपासूनच धुक्याची चादर सांगलीमध्ये आहे. या गर्द धुक्यातून विद्यार्थी आणि वाहनांना वाट काढत जावं लागलं आणि सकाळी मॉर्निंग वॉकला येणाऱ्या नागरिकांनी या गुलाबी थंडीतल्या धुक्याचा सुद्धा मनमुराद आनंद लुटला. संगमनेर तालुक्यात ओझरजवळ कापसानं भरलेली गाडी कलंडल्यानं त्याखाली दाबलं गेल्यानं जामनेरचे 3 तरुण ठार झालेत. फरमान शेख हरून, परवेज शेख नासिर आणि जुनेद शेख भिकन अशी या 3 तरुणांची नावं आहेत. त्या तिघांच्या कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळलाय. ज्या वाहनाला अपघात झाला त्याची कोणतीही कागदपत्र नव्हती अशी माहिती मिळते. त्यामुळे अपघातग्रस्तांना विम्याचाही लाभ मिळत नाहीये.
उच्च दाबाची वीजवाहक तार अंगावर पडून एक महिला जखमी झाली आहे. सुरेखा शिंदे असं या महिलेचं नाव आहे. त्या कपडे धुण्यासाठी गेल्या होत्या. सुरेखा शिंदे यांच्या घरची परिस्थिती अत्यंत नाजूक आहे. मोलमजुरी करून ते उदरनिर्वाह करतात. अहमदनगर जिल्ह्यातल्या कर्जत तालुक्यातल्या उंबवणे उंबराचे लवण या ठिकाणी ही घटना घडली आहे. हृदयविकाराचा झटका आल्यास रुग्णांसाठी पहिला तास अत्यंत महत्त्वाचा असतो. त्यामुळे याच पहिल्या तासात रुग्णाला वेळीच उपचार मिळावे लागतात. यासाठीच गोंदियातले हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रमेश गायधने यांनी महाकॅप या नावाने एक व्हॉट्सअप ग्रुप तयार केला आहे आणि आदिवासी नक्षलग्रस्त भागातल्या 500हून अधिक 600हून अधिक डॉक्टर्सना या ग्रुपमध्ये जोडले. आतापर्यंत या उपक्रमांतर्गत 100हून जास्त रुग्णांना वेळीच मदत केल्यानं अनेकांचे प्राण वाचायला मदत झाली आहे. अहमदनगर जिल्ह्यातल्या दाढ गावामध्ये भटक्या विमुक्त गोसावी समाजाच्या स्मशानभूमीचा प्रश्न निर्माण झाला आहे. विनाकारण वाद निर्माण करून काही जणांनी सुरू असलेलं विकास काम बंद पाडलं. शासनानं समाजाला गावात स्मशानभूमीसाठी 10 गुंठे जागा दिली आहे. त्या ठिकाणी 14व्या वित्त आयोगातून कंपाऊंड वॉलचं सुरू असलेलं काम बंद पाडल्यानं समाजावर अन्याय होत असल्याची भावना आहे. पाथरी तालुक्यातल्या रेणुका साखर कारखाना सुरू करण्यात यावा या मागणीसाठी रास्ता रोको करण्यात आला. महामार्गावर सुरू असलेल्या या आंदोलनामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली होती. या आंदोलनामध्ये मोठ्या प्रमाणात महाविकास आघाडीचे नेते सुद्धा मोठ्या संख्येने उपस्थित होते.